इचलकरंजीत शांततापूर्ण वातावरणात मतदान प्रक्रिया पूर्ण, उमेदवारांनी मानले मतदार राजाचे आभार. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघासाठी आज दिनांक 20 रोजी मतदान प्रक्रिया उत्साहात पार पडली. मतदारांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत लोकशाहीतील आपला हक्क बजावला. किरकोळ वादावादी व काही तांत्रिक अडचणी वगळता मतदान पूर्णपणे शांततेत पार पडलं. दरम्यान येथील उमेदवारांनी आपले मतदानाचा हक्क बजावल्यानंतर विधानसभा कार्यक्षेत्रातील मतदान केंद्रावर जाऊन पाहणी करत मतदान करण्याचं आवाहन केलं. यानंतर सायंकाळी उशिरा उमेदवारांनी मतदार बंधू भगिनींनी लोकशाही बळकटी केल्याबद्दल आभार व्यक्त केले.
मतदानासाठी सकाळी 7 वाजता सुरुवात झाली आणि सुरुवातीपासूनच मतदारांमध्ये उत्साह दिसून आला. नागरिक सकाळी लवकरच मतदान केंद्रावर पोहोचल्यामुळे अनेक केंद्रांवर लांबच लांब रांगा लागल्या होत्या. काही मतदान केंद्रावर व्हीव्हीपॅट यंत्रे हळू कार्यरत असल्याने तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या. मात्र निवडणूक प्रशासनाने त्या तात्काळ सोडवल्या. 268 मतदान केंद्रावर एकूण चोख व्यवस्था केली होती. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडावी यासाठी पोलिसांनी सुरळीत बंदोबस्त ठेवला होता. स्थानिक पोलिसांबाबतच राखीव दलाचे जवान तैनात करण्यात आले होते. त्यामुळे कोणताही अप्रिय घटनेला वाव मिळाला नाही. सायंकाळी काही मतदान केंद्रांवर उशिरा आलेल्या मतदारांसाठी वेळ वाढवून मतदानाचा हक्क बजावण्याची सुविधा देण्यात आली. विशेषतः महिलांचे व वृद्ध मतदारांचे प्रमाण लक्षणीय होतं, जे या निवडणुकीसाठी सकारात्मक चित्र दर्शवते. गत निवडणुकीच्या तुलनेत यावेळी मतदानाचा टक्का वाढलेला दिसून आला, ज्याने लोकशाहीच्या प्रक्रियेतील नागरिकांना वाढता सहभाग अधोरेखित केला. या निवडणुकीच्या शांततापूर्ण आयोजनाबद्दल प्रशासन व पोलीस दलाचे कौतुक होत आहे. इचलकरंजीतील निवडणूक प्रक्रियेने निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेला साथ दिली असून मतदानाचा हा वाढीव टक्का लोकशाही मजबूत करण्याच्या दिशेने एक पाऊल असल्याचे मत राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त होत होतं. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.